नमस्कार मंडळी,मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्रीचं व्रत कुणी करू नये, तसेच महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या हे आपण या व्हिडिओतून माहिती करून घेणार आहोत. तुम्ही जर महादेवाचे खरे भक्त असाल तर कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, दोन हजार चोवीस या वर्षातील महाशिवरात्री आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी आलेली आहे. संपूर्ण दिवसभर महाशिवरात्रीचं व्रत केलं जातं आणि प्रदोष काळामध्ये महाशिवरात्रीची पूजा केली जाते, जी अतिशय फलदायी ठरली जाते. ज्यांना निशिता काळात पूजा करायची असेल त्यांनी आठ मार्चच्या उत्तर रात्री म्हणजे जेव्हा नऊ तारीख लागलेली सुद्धा असेल तर मध्यरात्री बारा वाजून पंचवीस मिनिटं ते उत्तर रात्री एक वाजून तेरा मिनिटांपर्यंत तुम्ही निशिता काळाची पूजा करू शकता. तो आहे निशिता काळाचा मुहूर्त. त्याचबरोबर बरेच जण चार प्रहरीसुद्धा पूजा करतात. त्यानिमित्ताने रात्रभर भगवान शिवशंकरांच्या नावाने जागरण केलं जातं आणि चार वेळा आपल्याकडून सेवासुद्धा होते. दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. तर आपल्याला नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजे शनिवारच्या दिवशी या व्रताचं पारण करायचं आहे. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी बरेच जण घरी शिवलिंग असल्यास घरी किंवा जवळपासच्या मंदिरात जाऊन जलाभिषेक करतात. ज्यांना दररोज जलाभिषेक करणं शक्य होत नाही किंवा दररोज शिवमंदिरात जाणं शक्य होत नाही ते दर सोमवारी का होईना हा दिनक्रम आवर्जून पाळतात. कारण शिवलिंगावर एक तांब्याभर पाणी ओतणं म्हणजेच काय, शिवलिंगावर जलाभिषेक करणं ही अतिशय जुनी परंपरा असल्यामुळे बरेच जण ती आवर्जून पाळतात. आपल्या दिनक्रमाचा एक भाग म्हणून ते दररोजच किंवा दर सोमवारी हा दिनक्रम ठेवतात म्हणजे ठेवतात. असं म्हटलं जातं, शिवलिंगावर एक तांब्याभर पाणी आपण जर मनोभावे अर्पण केलं तर आपल्या मनातल्या इच्छा भोळे महादेव नक्की पूर्ण करतात. त्यामुळे बऱ्याच जणांची महादेवांवर खूप जास्त श्रद्धा आहे. ज्यांनी ज्यांनी आजवर भोळ्या महादेवांची अशी साधीसुधी सेवा केलेली आहे त्यांनासुद्धा या गोष्टीचा अनुभव नक्की आला असेल. तुमच्यापैकी सुद्धा कितीतरी जण असे असतील की त्यांना या गोष्टीचा अनुभव आला असेल की त्यांनी फक्त नित्य नियमाने किंवा दर सोमवारी महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक केला आणि भोळे महादेव त्यांच्यावर अतिशय लवकर प्रसन्न झाले. पण तुम्हाला हेही माहिती आहे का, तुम्ही या खास पद्धतीने जर शिवलिंगावर अभिषेक केला तर तुम्हाला याचा खूप अधिक पटीने लाभ मिळेल. मंडळी, शिवपूजेचे नियम असे सांगतात किंवा शिवपूजेच्या नियमानुसार सांगायचं झालं तर शिवलिंगावर बेलाचं पान वाहताना त्याची तीनही पानं सुस्थितीमध्ये असली पाहिजे. म्हणजेच कोणतंच पान गळून पडलेलं नसावं किंवा चिरलेलं जळालेलं नसावं. तर ही एक काळजी आपल्याला घ्यायची असते. आणि पानाचा जो मऊ गुळगुळीत भाग असतो तर तो शिवलिंगाला टेकला पाहिजे. म्हणजेच काय, शि शिवलिंगावर बेलपत्र वाहताना आपल्याला ते पालथं करून वाहायचं असतं.
ज्या काही अक्षता आपण शिवपूजेमध्ये वाहत असतो तर त्या तुटलेल्या असता कामा नये किंवा हळदीने पिवळ्या केलेल्या नसाव्या. रंगीत अक्षदा, हळदीने पिवळ्या केलेल्या अक्षदा किंवा मग तुटलेल्या अक्षदा शिवपूजेमध्ये वापरत नाही. पांढरे शुभ्र तांदूळ आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे असतात. हळदी कुंकू हे स्त्री तत्वांचं प्रतीक असल्यामुळे हळदी कुंकू शिवपूजेमध्ये वर्ज्य करावं. तुम्ही ते महाशिवरात्रीच काय, कोणत्याही वेळा तुम्ही जर शिवपूजा करत असाल तर हळदी कुंकू तुम्हाला वापरता येणार नाही. त्याऐवजी तुम्ही शिवपूजनामध्ये चंदन, गुलाल, बुक्का, भस्म यासारख्या वस्तूंचा गंधाच्या रूपात वापर करू शकता. त्याचबरोबर शिवपूजेमध्ये तुळशीपत्र, केवडा, केतकी किंवा पांढरा चाफा जो असतो तो सुद्धा चालत नाही. त्याऐवजी तुम्हाला पिवळ्या सोनचाफ्याची फुलं कधी मिळाली तर ती मात्र तुम्ही नक्कीच शिवपूजेमध्ये वापरू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशीसुद्धा तुम्हाला मिळाली तर तुम्ही नक्कीच ती शिवलिंगावर अर्पण करू शकता. बरेच जण असं म्हणतील की शिवपूजनामध्ये तर पांढऱ्या रंगाच्या फुलांना जास्त महत्त्व आहे, मग चाफा का नाही? तर त्यामागची एक आख्यायिका आहे. त्यामुळे केतकी असेल, केवडा असेल किंवा पांढरा चाफा असेल तर ही जी फुलं आहेत ती शिवपूजनामध्ये वर्ज्य आहेत. बऱ्याच महिलांनी जे काही शिवलिंग असतं तर ते तुळशीमध्ये स्थापन केलेलं असतं, तर तुम्ही लवकरात लवकर ते शिवलिंग तुळशीतून उचलून घ्या किंवा जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ ऐकाल त्यानंतर तुम्ही लगेचच शिवलिंग तुळशीतून उचलून घेतलं तरीसुद्धा चालेल. खूप जणी अशा आहेत की त्यांना आजपर्यंत हे शिवपूजेचे नियम माहिती नाही आहेत, त्यामुळे नक्कीच त्यांनी माहिती करून घ्यावे आणि आपल्या नातेवाईकांना सुद्धा सांगावे की ज्यांच्या ज्यांच्याकडून ह्या चुका होत आहेत. कारण तुळशीपत्र जर शिवपूजेमध्ये चालत नाही तर शिवलिंगसुद्धा आपल्याला तुळशीच्या कुंडीमध्ये किंवा तुळशीच्या भांड्यात ठेवून चालणार नाही. जी जुन्या काळातली घरं आहेत तर त्या घरांमध्ये तू बऱ्याच जणांनी असंही बघितलं असेल किंवा ज्यांची आत्तासुद्धा तशा टाईपची घरं असतील तर काही जणांचं कसं असतं, जिथे तुळस वगैरे लावलेली असते तर तुळशीच्या वृंदावनाच्या आसपास कुठेतरी एक छोटीशी शिवलिंगाची जी काही मूर्ती असते किंवा प्रतिकृती जी असते ती स्थापन केलेली असते. तर ते अतिशय योग्य आहे. तुम्ही जर तुमच्या तुळशीच्या आसपास कुठेतरी छोटंसं शिवलिंग स्थापन केलं, तिथे तुम्ही पूजा केली, कारण बऱ्याच जणांना घरामध्ये शिवलिंग ठेवणं योग्य वाटत नाही किंवा मग प्रत्येकाच्या घरचे थोडेफार वेगवेगळे नियम असतात. मग तुम्हाला घरामध्ये ते ठेवायचं नसेल, बाहेरच स्थापना करायची असेल तर तुम्ही ती तुळशीच्या आसपास कुठेही केली तरी चालेल. मात्र जिथे तुळशी मातेचा स्पर्श होईल किंवा तुळशीची पानं त्या शिवलिंगावर पडतील अशा ठिकाणी मात्र तुम्हाला ते शिवलिंग स्थापन करायचं नाहीये. तुम्ही कुणीही आजपर्यंत जर शिवलिंग तुळशीमध्ये ठेवलेलं असेल तर ते लवकरात लवकर उचलून घ्या आणि दुसरीकडे स्थापन करा.
त्याचबरोबर आपल्याला शिवपूजनामध्ये काळे तीळसुद्धा वापरायचे नाही आहेत. काळ्या तिळांचा वापर शक्यतो पितृश्राद्धामध्ये किंवा पितृतर्पणामध्ये होतो, त्यामुळे शिवलिंगावर जर तीळ वाहायचे झाल्यास ते पांढरे तीळ वाहावे, काळे तीळ वाहू नये. शंखाचा वापर शिवपूजनामध्ये करू नका. आपण देवपूजा म्हटली की शंख वाजवत असतो किंवा शंखाने जलाभिषेक करत असतो, मात्र भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये आपल्याला शंखाचा बिलकुल वापर करायचा नाहीये. त्याचबरोबर तांब्याचा तांब्या फक्त पाणी वाहण्यासाठी म्हणजेच जलाभिषेक करण्यासाठी वापरावा. जेव्हा तुम्हाला पंचामृताचा अभिषेक करायचा असेल, दह्याचा अभिषेक करायचा असेल तेव्हा मात्र तुम्हाला तांब, पितळ यासारखे धातू वापरायचे नाहीये. कारण जेव्हा एखादा आंबट पदार्थ आपण तांब्याच्या तांब्यामध्ये किंवा पितळाच्या भांड्यामध्ये ओततो तर त्याच्या रासायनिक अभिक्रिया होतात आणि त्या पदार्थाचा एक विषारी पदार्थ तयार होतो आणि असं विषारी दूध किंवा विषारी पंचामृत आपल्याला शिवलिंगावर वाहायचं नाहीये, त्याचा काहीच फायदा होणार नाही. तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की महाशिवरात्रीला तुम्ही केलेली पूजा सफल व्हावी तर तुम्ही या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. असं म्हटलं जातं की जो शिवभक्त सकाळी सूर्योदयाच्या आत शिवलिंगावर जलाभिषेक करतो त्याच्यावर भगवान शिवशंकर खूप लवकर प्रसन्न होतात. त्याच्या मनातल्या ज्या काही इच्छा असतात त्या अगदी जलद गतीने पूर्ण होतात. भगवान शिवशंकर अशा व्यक्तींना भरभरून आशीर्वाद देतात. याचं कारण म्हणजे भगवान शिवशंकरांना जो व्यक्ती लवकर उठतो, स्नानादी कर्म करून पूजा अर्चा करतो आणि आपापल्या कामाला लागतो तर तो तसा व्यक्ती किंवा तसा भक्त भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. तर तुम्ही सुद्धा कधीही तुम्हाला भगवान शिवशंकरांची सेवा करायची असेल किंवा तुमचा नित्यक्रमसुद्धा तुम्ही जर बदलला म्हणजेच लवकर उठलात, लवकर तुमची देवपूजा करून तुम्ही तुमच्या कामाला लागलात तर तुम्हाला तुमच्या कामात आत तुमच्या कामात आत्ता मिळतं त्यापेक्षासुद्धा जास्त यश मिळेल. तर दिनक्रम बदलून बघायला काय हरकत आहे. असं म्हटलं जातं, लवकर उठे लवकर निजे त्यास धनसंपदा भेटे. तर या वाक्यात बरेच मोठे अर्थ दडलेले आहेत. नक्की आपल्याला ही गोष्ट करायला काहीच हरकत नाही. तुम्ही हेही ऐकलं असेल की भगवान शंकरांची पूजा जी आहे ती प्रदोष काळामध्ये केली तर अतिशय फलदायी ठरते. प्रदोष काळ हा सूर्य मावळण्याच्या अगोदर पंचेचाळीस मिनिटे सुरू होतो आणि सूर्य मावळल्यानंतर पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असतो. बऱ्याच जणांना प्रदोष काळ कसा ओळखायचा हे समजत नाही, तर त्यानुसार मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणूनच शिवपूजन जे आहे ते एकतर सूर्योदय होण्याच्या आत किंवा सूर्य मावळल्यावर केलं जातं. त्यातल्या त्यात पहाटेची पूजा आणि प्रदोष काळाची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि जो व्यक्ती ही पूजा करतो त्याची पूजा नक्कीच फलदायीसुद्धा ठरते. दुपारी किंवा प्रखर सूर्यप्रकाश जेव्हा असतो तेव्हा शिवलिंगाची पूजा का करत नाही, कारण सूर्यकिरणांमध्ये काही किरण असे सुद्धा असतात की जे पूजा अर्चा म्हणा किंवा आपल्या शरीरासाठी सुद्धा हानिकारक असतात. त्यामुळे भर दुपारी किंवा मग जेव्हा प्रखर सूर्यप्रकाश असतो तेव्हा जर आपण जलाभिषेक केला किंवा भगवान शिवशंकरांना कोणत्याही पदार्थांचा अभिषेक केला तर ते पदार्थ धर्मशास्त्रानुसार अपवित्र मानले जातात किंवा ते अपवित्र होतात. त्यामुळे सूर्योदयापूर्वी किंवा सूर्य मावळल्यानंतर तुम्ही या गोष्टी करू शकता. बरीच मंदिरं आपण बघतो की दुपारी बंद असतात, पण काही ठिकाणी बंद नसतात. तर मग आपल्याला असं वाटतं की आता आपण निवांत आहोत, चला भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊया, आता गर्दीसुद्धा कमी असेल आणि आता आपण अभिषेक करून येऊ. तर हे चुकीचं आहे. बऱ्याच देवी देवतांचा विश्रामाचा कालावधीसुद्धा दुपारचा असतो, त्यामुळे सुद्धा आपल्याला दुपारी अभिषेक करणं किंवा दुपारी कोणत्याही देवाची पूजा करणं टाळायचं आहे. तुम्हाला मंदिरात सोडून तुमच्या घरच्या घरी जरी शिवलिंगाचा अभिषेक करायचा असेल तरी तो तुम्ही दुपारी करणं टाळायचं आहे. मंडळी, ज्या पतीपत्नींचं एकमेकांशी पटत नाही, सतत भांडणं होतात आणि त्यांनाही स्वतःला त्या गोष्टींचा त्रास होतो की आम्हाला एकमेकांशी चांगलं राहायचं आहे, पण काही गोष्टी अशा घडतात की आमच्यामध्ये फक्त भांडणच होतात. किंवा जे प्रेमी जोडपे आहेत ज्यांना असं वाटतं की आपला विवाह आपल्या आवडीच्या व्यक्तीशीच व्हावा, तर अशा व्यक्तींनी महाशिवरात्रीला तांब्यामध्ये पाणी घ्यावं आणि त्यामध्ये एक चमचाभर दूध टाकावं, एक चमचाभर मधसुद्धा टाकावं आणि दूध वापरताना ते गाईचंच वापरावं हे मात्र लक्षात ठेवावं. तर अशा पद्धतीने एक तांब्याभर पाणी, त्यात एक चमचाभर दूध, एक चमचाभर मध व्यवस्थित मिक्स करून ओम नमः शिवाय म्हणत म्हणत भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर त्याचा अभिषेक करावा. नक्कीच जे पती पत्नी किंवा जे दाम्पत्य एकमेकांशी खूप भांडण करत आहेत किंवा ज्यांचं एकमेकांशी पटत नाहीये तर त्यांच्यामध्ये सुद्धा प्रेमाची भावना तयार होईल. आणि जे प्रेमी जोडपे आपापल्या घरी हा उपाय करतील, म्हणजे तुम्ही स साहजिक आहे तुम्ही आता अविवाहित आहात, पण महाशिवरात्रीला तुम्ही तुमच्या परीने ही सेवा केली तर नक्कीच ती फलदायी ठरेल. त्यासाठी तुम्ही एकत्र येऊन मग शिवलिंगाची पूजा केली पाहिजे असं मी म्हणत नाही, कारण याचं कारणसुद्धा आहे, तेही मी तुम्हाला पुढे जाऊन सांगा सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायचा आहे. मंडळी, बरेच जण काय करतात, भगवान शिवशंकरांचा अभिषेक झाला की लगेचच बाहेर पडतात, पण आपल्याला लगेच बाहेर पडायचं नसतं. जेव्हा तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक मंदिरात जाऊन करतात खास करून, तर थोडा वेळ आपल्याला तिथेच शिवलिंगापाशी बसून राहायचं आहे, भगवान शिवशंकरांचं मनातल्या मनात स्मरण करायचं आहे आणि त्यानंतरच आपण बाहेर येऊन बसलं पाहिजे. जर मंदिरात खूप गर्दी असेल आणि पटपट जे काही पुजारी आहेत ते एकेकाचा अभिषेक जो आहे तो आपल्याकडून करून घेतात आणि लगेचच आपल्याला बाहेर पाठवून देतात, अशी स्थिती ज्या वेळेस असेल तेव्हा मात्र तुम्ही काय करायचं आहे, भगवान शिवशंकरांचं जे काही रूप आहे ते तुमच्या डोळ्यामध्ये साठवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मंदिराच्या बाहेर जिथे जागा असते, जिथे तुम्ही थोडा वेळ बसणार असतात तर तिथे जाऊन तुम्हाला पाच मिनिटं डोळे बंद करून बसायचे आहेत आणि त्यानंतर मात्र तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकतात. जेव्हा तुम्ही भगवान शिवशंकरांचं दर्शन घेतात त्यानंतर इतर कुणाकडेही तुम्ही जाऊ नका, डायरेक्ट तुम्हाला तुमच्या घरी जायचं आहे. म्हणजे तुम्ही केलेली जी काही पूजा आहे ती फलदायी ठरेल. बघा, बऱ्याच वेळा आपण एक चूक अतिशय सहज करतो की जे आपल्याला कळतसुद्धा नाही की आपण काय चुकलो काय नाही. आपण आपल्या घरी देवपूजा करत असताना किंवा मग मंदिरात जाऊन पूजा केली असता काय करतो, देवाकडे न बघता लगेचच डोळे बंद करून घेतो आणि देवाचं स्मरण करत राहतो. पण ही अतिशय मोठी चूक आहे. ज्या देवाला भेटण्यासाठी तुम्ही इतके लांबून जातात तर त्याचं दर्शन तुम्ही डोळे भरून घेतलं पाहिजे आणि घरच्या घरी तुम्ही तुमच्या देव्हाऱ्याच्या समोर समोर बसून जेव्हा देवपूजा करतात तेव्हासुद्धा तुम्ही त्या देवी देवतांचं जे काही रूप आहे ते तुमच्या डोळ्यामध्ये साठवून ठेवलं पाहिजे. आणि एकदा की ते रूप डोळ्यामध्ये साठवून ठेवलं की त्यानंतर तुम्ही जेव्हा मंदिराच्या बाहेर जाऊन बसतात किंवा तुमच्या घरची जी काही पूजा आहे ती उरकून तुम्ही एखाद्या निवांत ठिकाणी जाऊन बसतात तर त्यावेळेस मात्र तुम्ही डोळे बंद करून तुम्ही साठवलेली जी काही मूर्ती आहे किंवा देवाचं जे काही मनमोहक रूप आहे ते आठवलं पाहिजे, स्मरण केलं पाहिजे. तर लक्षात ठेवा, कधीही मंदिरात जाल तर देवाचं डोळे भरून दर्शन घ्या आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही बाहेर जाऊन बसतात तेव्हा देवाचं स्मरण करा. म्हणजेच काय, तुम्ही डोळ्यात साठवलेली मूर्ती तुमच्या डोळ्यासमोर आणा. आता या व्हिडिओतला सगळ्यात शेवटचा पण अतिशय महत्त्वाचा भाग ज्याच्यावर आपल्याला बोलायचा आहे, ज्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर तुमच्यापैकी बरेच जण असे असतील की त्यांना याबद्दल कदाचित माहितीसुद्धा नसेल की महाशिवरात्रीची पूजा नक्की कुणी करू नये, शिवपूजन नक्की कुणी करू नये. तर बघा, शक्यतो जे कुणी नवरा बायको आहेत त्यांनी महाशिवरात्रीची जी पूजा आहे ती एकत्रित मिळून करावी. कारण तुम्ही सर्वजण जाणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता आणि आपण सहजच म्हणतो की शंकर पार्वतीचा जोडा आहे किंवा लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे. तर आपण सुद्धा महाशिवरात्रीची जी काही पूजा आहे, आपण जर विवाहित असू तर नवरा बायकोंनी मिळून हे केलं पाहिजे. आता एखाद्या वेळेस समजा नवरा बायकोंना एकत्रितपणे ही पूजा करणं शक्य झालं नाही तर पुरुषांसाठी वेगळे असे काही नियम नाही. पुरुष स्वतः जाऊन शिवलिंगाचं दर्शन करून येऊ शकता, शिवलिंगाला अभिषेक करून येऊ शकता. पण ज्या काही महिला असतात त्यांनी मात्र काय करावं, आपण पतीला भगवान शिवशंकरांचं किंवा परमेश्वराचं रूप मानतो, तर मग जेव्हा आपली शिवलिंगाची पूजा होईल, शिवलिंगाचा अभिषेक होईल, त्यानंतर म्हणजे आपली जी काही पूजा अर्चा असते ती आटोपल्यानंतर आपल्याला आपल्या पतीचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांचे चरण स्पर्श करायचे आहे, जेणेकरून आपण केलेली शिवपूजा जी आहे ती फलदायी ठरेल. वैवाहिक जीवनसुद्धा आपलं सफल होईल, त्याचबरोबर सातही जन्म एकमेकांशी आपलं नातं टिकून राहील. यानंतरचा एक प्रश्न आता असा येईल की शिवपूजन जे आहे किंवा महाशिवरात्रीचं पूजन जे आहे ते पती पत्नींनी मिळून करावं असं म्हणतात, तर मग विधवांनी अशा वेळेस काय करायचं की ज्यांचे पती आता हयात नाही आहे, तर विधवा महिला ज्या आहेत तर खरं तर त्यांना ब्रह्मचारिणी म्हटलं पाहिजे, तर अशांनी सुद्धा शिवपूजा असेल, महाशिवरात्रीची पूजा असेल ती नक्कीच करावी. कारण तुम्हा सर्वांना हे तर माहितीच आहे की भगवान शिवशंकरांचं जे काही वास्तव्य आहे ते स्मशानात असतं आणि आपल्याकडे जी व्यक्ती मृत पावते, जिचं निधन होतं, तर त्या व्यक्तीच्या नावासमोर कैलासवासी हा शब्द लावला जातो. म्हणजेच काय, आता त्यांचं जे स्थान आहे ते भगवान शिवशंकरांच्या चरणापाशी आहे, त्यामुळे ते जरी भगवान शिवशंकरांपाशी आहे, आपण इथे पृथ्वीवर आहोत, तर मग भगवान शिवशंकरांची सेवा अशा महिलांनी केली तरी पण कुठे बिघडणार नाहीये, कारण एकट्याने केलेली जी काही त्यांची सेवा आहे ती सुद्धा भगवान शिवशंकर माता पार्वती नक्कीच स्वीकार करतात. यानंतरची तिसरी गोष्ट अशी आहे किंवा तिस अशा कोणत्या व्यक्तींनी भगवान शिवशंकरांची पूजा महाशिवरात्रीला करू नये. जर मंडळी तुमचं लग्न हिंदू रीतिरिवाजानुसार झालेलं नसेल, म्हणजेच काय, तुमचं लग्न ज्या पद्धतीने झालं असेल पण तुमच्या लग्नात जर तुम्ही सात फेरे म्हणजेच सप्तपदी घेतलेलीच नसेल तर मात्र तुम्हाला हे शिवपूजन असतं महाशिवरात्रीचं ते करता येणार नाही. महाशिवरात्री म्हणजे भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा दिवस, प्रेमाचा दिवस. त्यामुळे तुम्हाला जर शिवपूजा करायची असेल तर सुरुवातीला तुम्ही तुमची सप्तपदी पूर्ण करून घ्या आणि त्यानंतरच तुम्हाला ही महाशिवरात्रीची पूजा करता येईल. हरतालिकेच्या पूजेबाबत सुद्धा आपल्याला हाच नियम पाळावा लागेल. म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्हाला शिवपूजन करण्याचा अधिकार नाही, पण तुम्ही महाशिवरात्रीच्या आत कधीही एखाद्या मंदिरात जा, गुरुजींकडून तुम्ही तुमची सप्तपदी पूर्ण करून घ्या. अतिशय छोटासा हा विधी राहील आणि त्यानंतर मात्र तुम्हाला महाशिवरात्रीची शिवपूजा करण्याला कुणीही अडवणार नाही किंवा तसंही ज्यांना माहिती नाही किंवा ते लोक काही तुम्हाला अडवणार नाही, पण तुमचं तुम्हाला स्वतःला माहिती असेल की आपल्या विवाहामध्ये आपण सात फेरे घेतलेले नाही आहेत. तर सात फेरे जे काय असतात तर त्यावेळेस ती वधू किंवा वर गौरीहराची पूजा करतात. खास करून महिलेकडून म्हणजेच नव्या नवरीकडून ती गौरीहराची पूजा करून घेतली जाते आणि त्यानंतरच सात फेरे होतात. नव्या नवरीला म्हणजेच त्या वधूला पायामध्ये सौभाग्य अलंकार, गळ्यामध्ये सौभाग्य अलंकार किंवा तिच्या भांगेमध्ये सुद्धा सिंदूर भरला जातो. तर याच कारणांमुळे महाशिवरात्रीची जी काही पूजा असते ती आपल्याला करायची असेल तर सप्तपदी आपली झालेलीच असावी.
यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट, ज्या व्यक्तीच्या मनात क्रूर विचार म्हणजेच दुष्ट विचार सतत चालू असतात, वाईट विचारांचं वादळ सतत घोंगावत असतं किंवा जे प्राण्यांना किंवा घरातील व्यक्तींशी अतिशय हिंसाचारी पद्धतीने वागतात अशा व्यक्तींनी सुद्धा महाशिवरात्रीचं व्रत अजिबात करू नये. भगवान शिवशंकर म्हणजे त्यांची दोन रूपं आपण बघतो, पण आपण त्यांच्या सौम्य स्वरूपाची पूजा करतो, तर पूजा करणारा सुद्धा अतिशय सात्विक आणि सौम्य पद्धतीचा माणूस असला पाहिजे. त्यासाठीच आपल्याला हे नियम पाळायचे आहे. तुम्ही हे सुद्धा जाणत असाल की रावण हा सर्वात मोठा शिवभक्त होता, त्याच्यापेक्षा मोठा शिवभक्त कुणी होऊ शकत नाही. त्याने भगवान शिवशंकरांची इतकी भक्ती केली होती आणि भगवान शिवशंकरांच्या या घोर तपश्चर्येतून त्याने असा वर मिळवला होता की त्याला कधीही मरण येणार नाही. तर जेव्हा त्याने माता सीता हिच्यावर वाईट नजर ठेवली किंवा माता सीता रावणाच्या दृष्टीने एक परस्त्रीच होती, तर त्या स्त्रीची त्याने हाव ठेवली आणि एक प्रकारे तिला तिच्या पतीला रावणाने त्रासच दिला. त्यामुळे रावणाला सुद्धा भगवान शिवशंकरांनी जरी वर दिला होता तो वर सुद्धा त्यांनी काढून घेतला आणि रावणाला सुद्धा अकाली मरण आलं. त्यामुळे आपण तर सर्वसाधारण मनुष्य आहे, ते देवराज्य होतं, तर आपण सुद्धा अतिशय सौम्य पद्धतीने आपली वागणूक ठेवली पाहिजे. एक महाशिवरात्रीचं निमित्त आहे किंवा शिवपूजनाचं निमित्त आहे म्हणून नाही, मात्र कधीही आपली वागणूक जर सौम्य पद्धतीची असेल, आपल्या शरीरातील सर्व इंद्रियांवर आपला संयम असेल तर अशा व्यक्तीला कोणीही हरवू शकत नाही. हीच त्या व्यक्तीची, म्हणजे त्यामध्ये महिला असो पुरुष असो, तर ही त्या व्यक्तीची सर्वात मोठी ताकद असते. त्यामुळे आपल्याला सुद्धा महाशिवरात्रीचं व्रत करायचं असेल तर आपण या नियमामध्ये बसतो की नाही हे बघावं आणि नंतरच हे व्रत करायला काही हरकत नाही. ज्याचं मन स्वच्छ असतं अशा व्यक्तींचीच शिवपूजा स्वीकार होते. त्यामुळे आपल्याला हे नियम पाळायचे असतात. तुम्ही जर घटस्फोटित असाल, म्हणजेच काय, तुम्ही तुमच्या पतीपासून तुमच्या पत्नीपासून वेगळे राहत असाल तर तुम्हाला महाशिवरात्रीची पूजा करता येणार नाही. पुन्हा एकदा मी तुम्हाला हेच सांगू इच्छिते की महाशिवरात्री म्हणजे भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा दिवस. त्यामुळे पूजा जर आपल्याला करायची असेल तर आपण पती पत्नी जे आहोत ते एकमेकांसोबत राहणं खूप महत्त्वाचं आहे. भलेही काही कारणांमुळे आपल्याला एकत्रित पूजा करणं शक्य झालं नाही, पण आपण जर घटस्फोटित आहोत म्हणजे साहजिक आपल्या पत्नीपासून किंवा आपल्या पतीपासून आता आपण वेगळे झालो आहोत, तर जोपर्यंत तुमचा दुसरा विवाह होत नाही तोपर्यंत तुम्हाला महाशिवरात्रीची पूजा करता येणार नाही. बाकी तुम्ही शिवपूजा जी आहे ती इतर वेळा करू शकता. भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करू शकता की समजा जरी तुमचा घटस्फोट झालेला नसेल, तुम्ही फक्त तुमचं एकमेकांशी पटत नाही म्हणून वेगळे राहत आहात, तर तुमचं जीवन जे आहे ते सुरळीत व्हावं, पुन्हा तुम्ही पती पत्नी म्हणून जगावं, भलेही त्या व्यक्तीशी नाही पण तुम्हाला दुसरा विवाह करायचा असेल तर तिथेही तुमचं जीवन अतिशय सुकर व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही शिवपूजा नक्की करू शकता. मात्र महाशिवरात्रीचं व्रत करणं तुम्हाला टाळायचं आहे. जे वैश्य आहेत म्हणजेच वेश्या व्यवसाय करतात तर त्यांनासुद्धा महाशिवरात्रीची पूजा करता येणार नाही. तिथे परपुरुष किंवा परस्त्रियांचा संबंध येतो. आपल्याला नियम माहिती करून घ्यायचे आहेत तर उघड उघड सांगायला काही हरकत नाही, त्यामुळे अशा व्यक्तींनीसुद्धा महाशिवरात्रीचं व्रत करू नये. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट, हरतालिकेप्रमाणेच महाशिवरात्रीचं व्रतसुद्धा कुमारिका मुली करू शकतात. ज्यांना असं वाटतं की भगवान शिवशंकरांसारखा पती मला मिळावा आणि आमची जोडीसुद्धा भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्यासारखी असावी, तर नक्कीच तुम्ही महाशिवरात्रीला विधिवतपणे मनोभावे भगवान शिवशंकरांची पूजा करा, शिवलिंगाचा अभिषेक करा, त्यांच्याकडे तुमची इच्छा सांगा, तुमचा विवाहसुद्धा लवकरात लवकर होईल आणि तुम्हालासुद्धा भगवान शिवशंकरांसारखा पती मिळेल. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवपूजेचे महत्त्वाचे नियम सांगितले किंवा कोणत्या स्त्रियांना कोणत्या पुरुषांना महाशिवरात्री पूजनाचा अधिकार नाही हे सुद्धा व्यवस्थितपणे समजावून सांगितलं, त्याची कारणंसुद्धा सांगितली. तर तुम्हीसुद्धा या नियमांचं पालन करा. तुम्ही यापैकी कोणत्या नियमात बसत नाही याचा विचारसुद्धा तुम्हाला करायला हवा. तर येत्या आठ मार्च दोन हजार चोवीसला शुक्रवारच्या दिवशी सर्वांनी महाशिवरात्रीची पूजा आवर्जून करा. प्रदोष काळामध्ये शिवलिंगावर पंचामृताचा अभिषेक करा, त्यानंतर कापूर आरती लावा, महामृत्युंजय मंत्र म्हणा, ओम नमः शिवायचा जपसुद्धा करा आणि शिवलिंगाची अर्धी प्रदक्षिणा एक का होईना करायला विसरू नका. तर शिवलिंगाची जी काही प्रदक्षिणा आहे ती आपल्याला अर्धीच करायची असते आणि घरच्या घरी तुम्हाला जर घरीच तुम्ही शिवलिंगाची पूजा करत आहात आणि तिथे जर तुम्हाला अर्धी प्रदक्षिणा मारणं शक्य झालं नसेल तर तुम्ही मनातल्या मनात ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं अकरा वेळा म्हणालात तरीसुद्धा चालेल. तर या व्हिडिओत मी तुम्हाला जी काही माहिती दिली त्यामधली कोणती माहिती तुम्हाला नवीन वाटली, नव्याने कोणत्या गोष्टी समजल्या हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.